पंढरी हे देवाचं नाव आहे आणि पंढरी गावाचं नाव. <laughs> काय आहे? पंढरी देवाचं नाव आणि पंढरी
गावाचं नाव.
त्या गावाचं पहिलं नाव होतं लोहदंड. काय नाव होतं पहिलं नाव? ठीक आहे. तर पंढरपूरचं जुनं नाव काय होतं? लोहदंड. पुंडरीक म्हणजे कमल. लक्षात ठेवा, पुंडरीक म्हणजे काय?
कमळ.
आणि ते कमलाचं नाव त्याचं ठेवलं होतं म्हणून पुंडलिक. पुंडरीक तर पुंडलिक. र आणि ल एक असते त्याला, ज आणि ज एक असते. य आणि ज काय? यशोदा, जशोदा, यादव, जाधव, आहे का नाही? रलयोर अभेद हा असा व्याकरणशास्त्राचा नियम. र आणि ल एक आहे, पण पुंडलिकाच्या आधी पुंडलिक झालं, पुंडलिकाचं पुंडलिक झालं, आहे ना? आणि ते पुंडलिकाचं गाव आहे म्हणजे पुंडलिक क्षेत्र असं नाव पडलं. काय झालं? जसं शेगाव, शेगाव कोणाचं?
गजानन महाराज.
नाही, पाटला.
पाटला.
पण असा काळ बदलला, गजानन महाराज लोक म्हणणार. मग त्यांनी सांगून आम्ही एक झालं की लोक भगवान महाराज बरोबर म्हणतात. म्हणजे मी तर वरवंडच्या बाहेर आहे. माझं काही वरवंड नाही, मी वरवंडचा नाही आणि वरवंड माझं नाही, मी गावाच्या बाहेर आहे, आहे का नाही? मग तसं पुंडरीक क्षेत्र म्हणजे पुंडलिकाचं गाव. काय? पुंडलिकाचं पुंडलिक झालं, पुंडलिकाचं पंढरी झालं आणि पंढरीचं पंढरपूर झालं, का नाही? पुढे कुठे जायचं? पंढरीला, म्हणजे पंढरपूरला जायचं. म्हणजे जायचं, जीवाला आल्यासारखं जायचं. हर्षयुक्त अंतःकरणाने, जशी लेक माहेरी जाते, कन्या कन्या काय माहेरी जाते.
माहेरी.
नाही, सासरी अशीच आहे, मागे परतून पाय. तुकाराम महाराजाचा अभंग. काय? पण ती जशी माहेरा करता येते, वाट पाये बाहे उभा नडी ठेवून हात, कैयेता देखे न माझा माय बाप, घटिका बोटे दिवस लेखी धरोनिया माप. काय म्हणतात? मग आपल्या बापानं कबूल केलं होतं, 4-8 दिवसांनी येईल म्हणून. ते मोजून पाहते किती दिवस झाले.
हं.
कोण पाहते? खैर्या सुद्धा मोजून पाहते. म्हणजे बापानं फोनवर सांगितलं मी बुधवारी येईल म्हणून. बुधवार तर गेला, आता कोणत्या बुधवारी येते कोण ठाऊक? शेवटच्या बुधवारी येते परीक्षेत. काय करते? काय करते?
वाट पाहत.
कोणाची वाट पाहते?
तिच्या बाबाची.
माहेराची वाट पाहते. तसा हर्षयुक्त अंतकरणाने पंढरीला चालला. पुढे
सर्व जीवांचा तो अत्यंत आतुरतेने कटेवर हात ठेवून वाट पाहत आहे.
तो पाहते, तू पाह. काय? प्रेमाला प्रेम मिळालं म्हणजे एक विशेष आनंद निर्माण होतो. काय नाही? तो प्रेमाने वाट पाहतो, हा तिरस्काराने जातो. काय होते? जबरदस्ती नेलं याला. काय केलं?
जबरदस्तीने
जबरदस्ती नेलं आणि तो वाट पाहायला आनंद निर्माण होतो काय?
नाही.
नाही. मग तो जितकी वाट पाहतो तितका याला त्याच्या भेटीची आवड असली पाहिजे, का नाही?
हो.
असं तुकाराम महाराजांनी प्रमाणम भवाब्धेरिदम मामकानाम याचा अर्थ असा केला. कसा केला? वाट पाये उभा भेटीच्या आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. कारण माणसं एखाद्याला पाहतात असे पासे पाहत असे, म्हणजे कमरेवर हात ठेवून जो पाहतो तर कशाकरता पाहतो? की कोण आहे हे पाहण्याकरता, त्याला ज्ञान संपादन करण्याकरता उतावळा होतो आणि मन लावून पाहतो.
म्हणजे विठोबानं कमरेवर हात ठेवले, याचा अर्थ शंकराचार्यांनी केला प्रमाणम भवाब्धेरिदम मामकाना. ज्ञानेश्वर महाराजांना अर्थ केला जघन प्रमाण जाईल तसे. आणि तुकाराम महाराजांना असा अर्थ केला वाट पाहे उभा भेटीच्या आवडी. आपल्या भक्ताची आपल्याला भेट कधी होईल उतावळ्या अंतःकरणानं कमरेवर हात ठेवून पाहायला लागला. वा, म्हणजे तुला आवड असली पाहिजे. तो असा वाट पाहे वा भेटीच्या आवडी, आवडीनं वाट पाहतो तर तू सुद्धा आवडीनं गेला पाहिजे, असा विषय. पुढे
चला त्या विठ्ठल चरणांची आपण भेट घेऊ. तो भक्त भेटीसाठी व्याकुळ झालेला आहे. चला त्या विठ्ठलाला भेटण्याकरिता पंढरीला जाऊ. साधन चतुष्टय संपन्न पुरुषासच त्याची भेट होते,
दुसऱ्यांची होत नाही. अर्थात जे वैराग्यवान आहेत, कसे तर ज्याच्या चित्तात त्याच्या भेटीची आवड आहे, जे विचारवंत आहेत, अशाच लोकांना त्याची भेट होते. अविचारी लोकांना भेट होत नाही. बोला,
आपणास तो भेटणार नाही,
आपण पुस्तकात पाहिलं.
आपणास हरिदर्शनाचा अधिकार नाही असा मनात विचार आणू नका.
असं म्हणायचं नाही तर सारगाव जायचा अधिकारी मग हा त्याचं सारगावच आहे. ईशाचं एकट्याचं नाही, त्याचं सारगाव. हो, त्या पिशात महाराज काही काम नाही. पुढे
तो शारंगधर कृपाळू आहे.
शारंगधर म्हणजे शारंग ननवा गदा धरा. शारंग त्याच्या धनुष्यबाणाचं नाव आहे. काय विष्णूच्या हातात जे धनुष्यबाण आहे त्याचं नाव काय आहे? शारंग. आणि अर्जुनाच्या हातात धनुष्य त्याचं नाव काय आहे? काय? गांडीवं स्रंसते असतात त्वक्चैव परिदह्यते. वा. आणि शिवशंकराच्या हातात एक धनुष्य त्याचं नाव काय आहे? पिनाक.
श्री भगवान महाराज म्हणतात,
आणि सारख्या हातात रूम नाही, त्याचं नाव काय आहे? त्यांना रूम नाही तुमच्या घरी? हा रूम नाही का रे? रूम काय म्हणतात? किती मोठे आहे ते. पुढे
श्री भगवान महाराज म्हणतात, अधिकारितेचा विचार करू नका.
हो, की बा आपल्याला देव बोलत नाही बाप्पा, आपल्या इथेच बरे आहे, हे विचार करणे याचा अर्थ काय? नकारात्मक विचार करणे, सकारात्मक विचार करा. <laughs> काय करा, देव तुम्हाला बोलवतो पण नंतर तूच तिकडे जात नाही. त्या आमच्या गायला पाणी कोण कोण पाजलं आणि घरी त्या घोड्याला आलं पाणी पाजलं जात असा बदमाश आहे. त्याला हाणलं दोन तीन चार वेळा, तो खरा दिसत. पुढे.
भावभक्तीने तो आपल्या भक्तास भेटतो.
काय?
भावभक्तीने तो आपल्या भक्तास भेटतो.
पुढे.
बस तेवढं.
भेटतो भेटतो. पुंडलिक वरदा.